पुण्यातल्या लोणी काळभोरच्या वडाळे वस्तीत सगळं शांत वाटत होतं, पण या शांततेच्या मागे एक भयंकर कट रचला जात होता, ज्याची कुणाला कल्पनाच नव्हती. घराबाहेर पलंगावर झोपलेला माणूस त्याच्या स्वप्नात हरवलेला आणि मध्यरात्री अचानक फावड्याचा घाव, रक्ताचा सडा पडला आणि एका क्षणात सगळं संपलं. ही काही सिनेमातली गोष्ट नाही, तर खऱ्या आयुष्यात घडलेली थरारक घटना आहे, ज्याने सगळ्यांना हादरवून सोडलं. काही गोष्टी डोळ्यासमोर येतात आणि मनात प्रश्न उभे राहतात. प्रेम म्हणजे काय? विश्वास म्हणजे काय? आणि माणूस किती खाली जाऊ शकतो? ही कहाणी आहे एका बायकोची, तिच्या प्रियकराची आणि त्यांनी मिळून संपवलेल्या तिच्या नवऱ्याची. पण हे सगळं का घडलं? काय झालं त्या रात्री? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पुण्यातल्या लोणी काळभोर परिसरात रायवाडी रोडवर वडाळे वस्तीत राहणारा रवींद्र काशीनाथ काळभोर, वय 45, हा एक साधा माणूस होता. पण त्याच्या आयुष्यात साधेपणा फार काळ टिकला नाही. त्याची बायको शोभा रवींद्र काळभोर, वय 42, आणि गावातलाच गोरख त्रिंबक काळभोर, वय 41, यांच्यात गेल्या काही काळापासून अनैतिक संबंध होते. रवींद्रला याची जाणीव होती आणि यातूनच त्याच्या आणि शोभाच्या भांडणांना सुरुवात झाली. रवींद्रला दारूचं व्यसन होतं. दारू पिऊन तो शोभाला मारहाण करायचा. हा त्रास शोभाला सहन होईना. पण या सगळ्यात गोरखचाही राग वाढत होता, कारण रवींद्र त्यांच्या प्रेमात आडवा येत होता. शनिवारी म्हणजेच 29 तारखेला पुन्हा एकदा शोभा आणि रवींद्र यांच्यात जोरदार भांडण झालं. शोभा संतापली आणि मुलांना घेऊन माहेरी म्हणजेच थेऊरला निघून गेली. पण तिच्या मनात आता काहीतरी वेगळंच चाललं होतं. रवींद्रचा रोजचा त्रास, त्याची मारहाण आणि त्याचं दारूचं व्यसन यामुळे ती कंटाळली होती. तिने ठरवलं, आता हा काटा काढायचाच आणि यासाठी तिला साथ मिळाली तिच्या प्रियकर गोरखची. रवींद्र आणि गोरख एकाच गावातले. त्यांच्या घरांमध्ये फक्त 100 मीटरचं अंतर आणि शेतातही बांधाला बांध. गोरखचं रवींद्रच्या घरी येणं जाणं असायचं. दोघांनी मिळून एक चारचाकी गाडीही घेतली होती. गोरखने रवींद्रला 3.5 लाख रुपये दिले होते, पण हे सगळं मैत्रीचं नाटक होतं. गोरख रवींद्रला दारू पाजायचा, त्याच्यासोबत वेळ घालवायचा, पण त्याच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. सोमवारी 31 तारखेला रात्री शोभा माहेरी गेल्यामुळे रवींद्र एकटाच घरी होता. त्याने दारू प्यायली. गोरख त्याच्यासाठी जेवण घेऊन आला. रात्री 11च्या सुमारास रवींद्र घराबाहेर पलंगावर झोपला आणि मग सुरू झाला खुनाचा खेळ. मध्यरात्री 2 वाजता गोरख पुन्हा रवींद्रच्या घरी आला. रवींद्र गाढ झोपेत होता. गोरखने फावड्याचा दांडका उचलला आणि त्याच्या डोक्यावर जोरात वार केला. घाव इतका जबरदस्त होता की रवींद्रचा जागीच मृत्यू झाला. गोरखने मागं वळूनही पाहिलं नाही आणि तिथून पळ काढला.
मंगळवारी म्हणजेच 1 तारखेला सकाळी वडाळे वस्तीत एकच खळबळ उडाली. रवींद्र रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. पोलिसांना माहिती मिळाली आणि लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राजेंद्र पन्हाळे घटनास्थळी पोहोचले. रवींद्रला प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोलिसांनी तपास सुरू केला. गावकऱ्यांकडून शोभा आणि गोरखच्या संबंधाची माहिती मिळाली. पोलिसांनी तांत्रिक तपास केला आणि धक्कादायक खुलासा झाला. त्या रात्री 9 वाजता आणि मध्यरात्री 2 नंतर शोभा आणि गोरख यांच्यात फोनवर बोलणं झालं होतं. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी खुनाची कबुली दिली. अवघ्या 3 तासात पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस आणला. शोभा आणि गोरखला अटक झाली आणि एका प्रेमाच्या नादातून घडलेला हा रक्तरंजित खेळ सगळ्यांसमोर आला. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.